नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया आणि लवकरच पावसाळी जे वातावरण तयार होणार आहे त्याची थोडीशी अपडेट पाहूया. थंडीत घट होणार आहे आणि उष्णतेत थोडीशी वाढ होणार आहे, असंही अवकाळी पावसादरम्यान होणार आहे. सध्या परिस्थिती म्हणजे जी सिस्टीम आता सध्या चालू आहे विशाखापट्टणम साईडला ती आलेली आहे आणि त्यातून जे पावसाचे ढग आहेत ते आपल्या म्हणजे पूर्व किनारपट्टीलाच आहेत. परंतु हे पुढे जाऊन काय होणार आहे, हे उत्तर वायव्य दिशेला थोडेसे सरवून परत ईशान्य सारख्या दिशेला सरकेल. त्यावेळी त्यातील राहिलेला जो अंश आहे ते पुढे काही दिवसांनी राहिलेला जो अंश आहे सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत तो अंश इकडे महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. चोवीस तासामध्ये पाहिलं किंवा सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर उंचावरचे ढगच दिसून यायला यायला लागल्यात, म्हणजे पावसाची शक्यता कुठंच नाही, महाराष्ट्रात नाही, कर्नाटकात कुठेच नाही आहे. पण ह्याचा ज्यावेळी अंश ज्यावेळी प्रवेश करेल त्यावेळी पावसाची शक्यता वाढणार आहे. आणि तापमानाचा विचार करायला गेला तर तापमानात थोडीशी घट जागेल जाणे म्हणजे झालेली जाणवत आहे. का तर जळगाव साईडला बारा तेरा नऊ ते बारा होतं, ते ते बारा ते चौदापर्यंत झालेलं आहे. आणि त्या स म्हणजे उत्तर भागातून आणि दक्षिण भागातून ते चौदा ते चौदापर्यंत होतं, ते सोळा सतरापर्यंत वाढ झालेले तापमानात. दिवसाही या तापमानात उत्तर महाराष्ट्रात वाढलेलं आहे. अठ्ठावीस एकोणतीस सेल्सिअस तापमान उत्तर महाराष्ट्रातून झालेलं आहे, एक दोन अंश सेल्सिअसनं वाढलेलं आहे. आणि दक्षिण महाराष्ट्रात सांगली सोलापूरच्या दक्षिण पूर्व दिशेला पाहायला गेलं तर तीस एकतीस सेल्सिअससुद्धा तापमान होण्याची शक्यता आहे. चोवीस तासामध्ये वेल्लोर, चेन्नई, पुदुचेरी ह्या भागात, पुडुचेरी ह्या भागातून पावसाची शक्यता वाढत आहे. आणि पदवीधर, ओंगोल, नेवोल नेल्लोर आणि तिरुपती ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पाऊस होणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात पाहायला गेलं तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापशी, गडचिरोली ह्या भागातून ढगाळ हवामान होण्याची शक्यता आहे. पावसाची काही शक्यता महाराष्ट्रात नाही आहे. पण चोवीस तासानंतर इकडे अरबी समुद्रातसुद्धा कुंडापुरा म्हणजे कर्नाटक या अरबी समुद्रातसुद्धा पावसाला अनुकूल असं वातावरण निर्माण होऊन पावसाचं वातावरण त्या दिशेला होणार आहे. त्यामुळे कर्नाटका, शिरशी, दावणगेरे, चिकमंगळूर, बेळूरपर्यंत ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे. एकंदरीत काय कर्नाटकातून सुद्धा पावसाळी वातावरण हळूहळू तयार होणार आहे. अवकाळी पाऊस ते हलक्याशा चालू होणार आहे. पण हे ह्यावेळी म्हणजे ज्यावेळी सिस्टमची ईशान्य सर दिशेला सरकेल आणि त्यातला राहिलेला जो अंश आहे आणि त्यातून झालेली द्रोणीय स्थिती पाहता महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतभर त्याला पावसाची शक्यता म्हणजे दाखवत आहे, अवकाळी पावसाची शक्यता दाखवत आहे. साधारण उत्तर महाराष्ट्र, उत्तर भारत, इंदोर, जळगाव आणि महाराष्ट्रासुद्धा जळगाव, नाशिक म्हणजे हा जो पट्टा आहे मोठा नाशिक, संपूर्ण महाराष्ट्रात कमी अधिक कमी अधिक प्रमाणात अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारण जास्तीचा पाऊस इंदोर, जालना, हैदराबाद ह्या भागातून म्हणजे संपूर्ण मध्य मध्य भारत म्हणजे जवळजवळ जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी या भागातून जे पावसाचा पट्टा होणार आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता आहे. इकडे जम्मू काश्मीरला सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यातला राहिलेला अंश आणि तिथून येणारे जे बाष्पयुक्त वाडे वारे खेचले जाणार आहेत पावसाची, तिथेही उष्णता थोडीशी वाढणार आहे आणि पावसाची शक्यता बनणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभरमध्ये पावसाची शक्यता जास्त दिसून येत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.